सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये दोनच गोष्टींची चर्चा सुरू आहे. पहिलं म्हणजे मराठा आरक्षण आणि दुसरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुका. तसं पाहिलं तर निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि त्यातच आता मराठा समाजाने गाव तिथे उमेदवार अशी घोषणा केलेली आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगेंनी संवाद दौरे देखील करायला सुरुवात केली असल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे आता मराठा समाजाने एक नवं आंदोलन सुरू केलं आहे का अशी चर्चा रंगायला लागली. तर लोकसभेसाठी आपकी बार गाव तिथे उमेदवार या नव्या मनोज जरांगेंच्या घोषणेमुळे खरंच सरकारची दमकुंडी झाली आहे का त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि तुम्ही पाहत आहात टॉप महाराष्ट्र. मराठा आरक्षणाची मागणी, त्यानंतर अंतरवली सराटी येथील उपोषण, नंतर मुंबई मोर्चा आणि त्यानंतर पुन्हा आमरण उपोषण, असे सगळे प्रयत्न करून मनोज जरांगेंनी सरकारला चांगलं जेरीस आणलं. पण शिंदे फडणवीस पवार सरकारनं यावरती उपाय म्हणून दहा टक्के एसईबीसी आरक्षणाचं औषध काढलं आणि मनोज जरांगेंचा इलाज करण्याचा प्रयत्न केला. परंतु ओबीसीतूनच आरक्षणाच्या मागणीवरती जरांगे मात्र ठाम राहिले. त्यांना काही सरकारचा दहा टक्के आरक्षणाचा फॉर्म्युला पटला नाही म्हणून ते पुन्हा उपोषणाला बसले. परंतु त्यांनीही सरकारला काही फरक पडत नसल्यामुळे जरांगेंनी सरकारचा जीव ज्यामध्ये असतो अशा निवडणुकीवरच गनिमी कावा करण्याचा प्रयत्न सुरू केला. यंदाच्या निवडणुकीला जरांगे स्वतः तर मैदानात उतरतील अशी तर शक्यता आहेच, पण त्यासोबत राज्यभर प्रत्येक लोकसभेच्या जागेवर हजारो मराठा उमेदवारांनी अर्ज भरायला सुरुवात केली असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. कुणी पण निवडणुकीसाठी अर्ज करू शकतो. धोतरवाला जमत नाही, पॅन्टवालेच लागतात असंही काही नाही. साडीवाली आमची आई पण चालते की असं केलं तर एका जिल्ह्यामध्ये पासष्ट हजारांपेक्षा जास्त फॉर्म येण्याची शक्यता आहे. मराठे कर्ज काढून फॉर्म भरतील, मग त्यांना चिन्हही द्यावे लागतील. मग ते काही पण असू द्या, कांदे, टमाटे, बटाटे, दगड गोटे हे बोल आहेत ओबीसीच्या आरक्षणावरती ठाम असलेले आणि अडून बसलेले मनोज जरांगे पाटील यांचे. सरकारने एसईबीसी कोट्यातून दहा टक्के आरक्षण मराठ्यांना मंजूर तर केलं, पण जरांगे मात्र यावरती नाराज झाले. ओबीसीतूनच आरक्षणाच्या मागणीवरती अडून बसले. उपोषणही केलं, पण यावेळी सरकारनं त्यांना काही प्रतिसाद दिला नाही म्हणून जरांगे प्रचंड संतापले. मागच्या काही दिवसांपूर्वी अचानक फडणवीसांच्या बंगल्याकडे देखील निघाले होते. मला सलाईनमधून औषध देण्याचा फडणवीस यांचा डाव आहे. फडणवीस आमचेच माणसं फोडून काड्या लावण्याचे काम करतात, भुजबळांना देखील फडणवीसच उचकवण्याचे काम करतात, अशी जहरीली टीका संतापलेल्या जरांगेंनी फडणवीसांवरती केली. मुंबईकडे निघण्याचा प्रयत्न देखील पाठीमागं केला होता. त्यावेळी संतापलेल्या जरांगेंना संपूर्ण राज्याने देखील पाहिलं होतं. एवढं करूनही काही होत नाही म्हटल्यावर जरांगेंनी उपोषण सोडलं आणि वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांचा एक सल्ला मानला. तो होता राजकीय खेळीचा. आता जरांगे स्वतः निवडणूक लढवतील की नाही हे अद्याप तरी उघड झालेलं नाही, पण त्यांनी सरकारला जेरीस आणण्यासाठी चांगलंच प्लॅनिंग केली असल्याचं बोललं जातंय. ते कसं ते पाहूया.
प्रत्येक गावामधून लोकसभेसाठी पाच ते सात उमेदवारी अर्ज मराठा तरुणांना भरायला लावायचे. म्हणजेच प्रत्येक तालुक्यामध्ये दोनशे पन्नास पेक्षा अधिक उमेदवार उभा करायचे. म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक हजार पेक्षा जास्त उमेदवार मैदानात उतरवायचे. ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांनीही उमेदवारी फॉर्म भरायचे. ज्यांच्याकडे डिपॉझिट भरायला पैसे नाहीत त्यांच्यासाठी संपूर्ण गावातून वर्गणी एकत्र करून त्याचा उमेदवारी फॉर्म भरायला लावायचा. तुम्हाला वाटत असेल यानं काय होईल, काय होईल ते पाहूया. जिथं अगोदर पंधरा ते सतरा उमेदवार उभा असायचे तिथे आता एक हजार पेक्षा जास्त उमेदवार दिसतील. त्यामुळे निवडणुका निवडणूक आयोगाला तितकेच चिन्हही वाटावे लागतील. म्हणजेच तितक्याच पटीत ईव्हीएम मशीनची संख्या देखील वाढवावी लागेल. ईव्हीएम मशीन वाढवल्यामुळे मतदान करतानाचा अधिकचा वेळही वाढेल. तेवढेच नाही तर मतदार कन्फ्यूज होईल, ते तर वेगळंच. आता काही लोक म्हणतील जास्त उमेदवारी अर्ज आले तर निवडणूक ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर घ्यायला काय हरकत आहे? तर याचे उत्तर हो सुद्धा आहे आणि नाही सुद्धा आहे. ते कसं ते पाहूया. एका ईव्हीएम बॅलेटिंग युनिटवर सोळा उमेदवार बसू शकतात. त्यातून उमेदवार वाढले की सोळा पटीत मशीनही वाढवाव्या लागतात. सध्या ईव्हीएमचं तिसरे व्हर्जन सुरू आहे, ज्यामध्ये तब्बल चोवीस बॅलेटिंग युनिट वाढवता येतात. म्हणजेच एका केंद्रामध्ये तब्बल तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांसाठी मतदान होऊ शकतं. पण त्याहून अधिक उमेदवार वाढवण्याची सोय सध्याच्या सिस्टीम मध्ये नाही. म्हणून त्याहून अधिक उमेदवार वाढल्यास ही निवडणूक बॅलेट पेपरवरच घ्यावी लागेल. जरांगेंचा हाच फॉर्म्युला तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के सी आर यांनी त्यावेळी वापरला होता. पण त्यावेळी ईव्हीएमचं दुसरे व्हर्जन सुरू होतं, ज्यामध्ये चार बॅलेटिंग युनिट वाढवण्याची सुविधा होती. म्हणजेच एका केंद्रामध्ये चौसष्ट उमेदवार बसवू शकत होते. परंतु के सी आर यांनी खेळी केली आणि शेकडो उमेदवार अपक्ष म्हणून उभा केले. के सी आर यांचा फायदा झाला, निवडणूक आयोगाला बॅलेट पेपरवरच निवडणूक घ्यावी लागली. परंतु हे असं झाल्यामुळे निवडणूक आयोगालाही जाग आली आणि ईव्हीएमचं तिसरं व्हर्जन तयार करण्यात आलं. परंतु आता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीवरून मराठा आंदोलनाचे हत्यार वापरत ईव्हीएमच्या तिसऱ्या व्हर्जनला चॅलेंज करायचं ठरवलं की काय, असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. जरांगे म्हणतात त्याप्रमाणे एका लोकसभा मतदारसंघामध्ये एक हजार पेक्षा अधिक जर उमेदवार उभा राहिले तर ते निवडणूक आयोगापुढे मोठं आव्हान असेल आणि कमी जर उभा राहिले तर राजकीय पक्षांसोबत निवडणूक आयोगाच्याही गळ्याखाली घास उतरेल. नेमकं काय होईल ते येणारा काळच ठरवेल. पण एका बाजूने जर पाहिलं तर ज तर गावागावामधून उमेदवार देण्याची तयारी सुरू झाल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. राजकीय नेत्यांना गावागावात येण्यापासून रोखलंही जातंय. पंढरपूरच्या रांजणी गावामध्ये अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे यांना अडवून गावाबाहेर काढल्याने या घटनेची चांगली चर्चा सुरू असल्याचं दिसतंय.
तर दुसरीकडे जरांगे म्हणत आहेत, छगन भुजबळ यांनी माझ्यावरती हल्ला करण्यासाठी माणसांची टीम तयार केलेली आहे. हे असं असलं तरी आपकी बार गाव तिथे उमेदवार हे आंदोलन सुरू झाल्यामुळे सरकारची चांगली दमकोंडी झाली की काय असं दिसतं. नेमकं यावरती सरकार काय निर्णय घेईल ते पाहणे तेवढंच महत्वाचं असणार आहे. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती जाणून घेण्यासाठी टॉप महाराष्ट्र या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन अशाच व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद.